तर आपण हे खाराचे आम्ही रात्री भिजू टाकले होते, स्वच्छ धुवून घेतले होते आणि एक रात्र भिजू ठेवले होते. तर छान असं हे पाणी सुटले ह्याला. तर काय करायचं आता, अशा ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं चाळणीमध्ये, म्हणजे आपलं जे पाणी आहे ते सगळं रात्रभर भिजून मीठ हळद लावून ठेवल्यामुळं सगळं पाणी पडतं. एवढं पाणी पडलं म्हणजे आपला खार चांगला होईल. नसतं पाणी जर आपण हे केलं का मग ते नासतंय. ते पहिलं कसं होतं, पहिल्याचे काढत नव्हते तर पहिल्याचे जुन्या माठामध्ये घागरी अशा घालत होते, त्याच्यामुळे ते झिरपून जात होतं पाणी. आता तसं काय नाही, आपण भरणीमध्ये घालता म्हणल्यावर ते पाणी काढून टाकायचं. तर तोपर्यंत हे नितळायला ठेवते, त्याचे साहित्य बघून घेऊ खाराचं. तरी कारळ आहे एक वाटी, ही मोहरी आहे, ही मोहरीची डाळ पाऊण वाटी, हे थोडेसे 2-3 मिरे आणि ही हिंग आहे, पुन्हा लवंग आहे, हे मेथी आहे आणि हळद आहे. तरी काल हळद टाकले होते, आता बघूनच करायचे. आणि मीठ, मोठं मीठ. तर एवढं साहित्य मी मिरची ती काय टाकत नाही. तर आता आपण कारळ थोडं भाजून घेऊ. छान लागते कारळ टाकून केलेलं, जास्त नाही भाजायचं, असं चटचट वाजले की समजायचं आपलं भाजलंय म्हणून. कारळ टाकलं छोटं कारळ असं तर आपल्या खाण्यात येत नाही कारळ, तर लोणच्यातून त्याच्यातून मुलांच्या पण पोटात जाते. तर कारळ टाकायचं, उडा लागले तर आपलं कारळ भाजले, गॅस बंद करून घ्यायचा. ताटात काढून घेऊ. आणि त्यात तव्यामध्येच मीठ टाकायचं, म्हणजे आपलं जरा मीठ ओलं असतंय, त्यामुळे तव्यामध्ये टाकून गॅस बंद केला, तव्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. असं छान होतंय कडक गरम तवा असल्यामुळं. तर ही मोहरी आहे त्यात मिक्सरमध्ये काढून घ्यायची.
तर आता पाणी सगळं सुकवून घेतलं, हे काढून घेतलं, एवढं निघालं पाणी ह्याच्यामध्ये. तर आता आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊ, मसाले टाकू. तर ही 1 किलो आहे माझे कैरी. तर 1 वाटी मोहरी वाटून घेतलेली आहे, टाकून घ्यायची. मोहरीची डाळ आहे, डाळ पण मोहरी पण छान लागते खायला, ते टाकून घ्यायचं. आणि हे मेथी, लवंग आणि मिरे आहेत 4-5, हे पण वाटून घेतले, हे पण टाकायचं आतमध्ये. आणि हे हिंग आहे, हिंगाचा खडा होता ते पण टाकायचं. आणि भाजून कारळं घेतलेलं आहे तर ती 1 वाटी होतं, ते पण टाकायचं, कारण का कारळ्याने चव छान लागते. मीठ टाकायचं, मीठ जास्त पण पडलं तर काय नाही, मिठामुळं ते आकल्यावर होते. मोठंच मीठ, खडा मीठच वापरायचं. तर आपल्या हळद छान लागली तरी पण टाकायचं हळद. हळदीनं मिठानं जास्त बी पडलं पण काय होऊ शकत नाही. तर चांगलं समजा एकजीव करून घ्यायचं. तर रात्रभर हळद नुसतं मीठच लावून ठेवलं होतं. तुम्ही मिरची ती पण टाकू शकता, पण मी मिरची ती काय टाकत नाही, कारण का आपण जेवणाबरोबर खाता म्हणल्यावर ती भाजी आपली कोणती पण राहते टिकत. मस्त छान हलवून घ्यायचं. तर मी एक वाटी तेल गरम केलं तर ते पण टाकायचं. थंड झालंय, काय तर अर्धा तास गरम करून ठेवलं होतं. असं जसं पाहिजे तसं हलवून घ्यायचं टाकून. असं खायला आपल्या जुन्या पद्धतीनं घातल्यावर घातलं की छान लागते खायला पण. कारळ्याचं कूट टाकायचं म्हणजे आपण खाण्यात त्रास येत नाही आपल्या कारळ. आणखीन तेल टाकायचं, तर आपल्याला तेल जास्तच लागतंय. लोणचं ते पहिलं गाडग्याने ह्यानं घालत होते, त्याच्यामुळे ते पाणी ते आपसून छान हे होत होतं. आता आपण भरणीमध्ये घालायला म्हणल्यावर पूर्ण पाणीच काढून त्याचं घ्यावं लागतं, कोरडं करून घ्यावं लागतंय. तर हे आता सामान समजा टाकून तयार झाले. तर अशी एक काचाची भरणी घ्यायची, म्हणजे ह्या धुवून स्वच्छ पुसून नीट करून घेतलेली आहे.
तर त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आपण हे लोणचं.
नाही तुझं कसं असेल तसं करायचं, जे वरचं खोललं.
तर ह्याच्यात मी मिरची टाकली नाही, हे एकदम सपक केलाय बिन मिरचीचा, आणि ह्याच्यात मिरची टाकली, ही मिरची टाकून केलाय. तर हे आपल्या दोन्ही पण काचाच्याच भरण्या आहेत त्या, एक बिगर मिरचीचा आणि एक मिरची टाकून केलेला आहे. तर आता थोडंसं आता उद्याच्याला आणखीन खाली जाते, नंतर सकाळ उठून तेल वतायचं. तर काय करायचं आता, हे डायरेक्ट ह्याला टोपण लावायचं नाही, असं कपड्यानं बांधायचं. कपड्यानं बांधून वरून टोपण लावायचं. ह्याला पण तसंच करायचं. कपड्यानं खाली कपडा ठेवायचा आणि वरून टोपण लावायचं कोणत्या बी लोणच्याला, लोणचं करायच्या टायमाला.